असं आहे की राज्य सरकारची परिस्थिती अडचणीत असली का नाही हे मला माहीत नाही. साधारणपणे कार्यक्रमाला होणारे खर्च, इव्हेंट्स, रोषणाई आणि सगळे प्रकार बघितले तर सरकारकडे भरपूर पैसे आहेत. सरकारकडे पैसे नाहीत असं आम्हाला म्हणण्याचं आता धाडस होत नाही, कारण एकेका याच्यात एवढी पैसे खर्च करायची आग्रह आहे सरकारचा. सरकारला इच्छा आहे, सरकारकडे पैसे एवढे आहेत की सरकारला खर्च कुठे करू आणि कुठं नाही असं होतंय, असं इम्प्रेशन जनरली आहे. तिजोरीत काय आहे ते माझ्यापेक्षा राज्याच्या अर्थमंत्री महोदयांना जास्त माहिती. पण आता सरकारने स्वतःची परिस्थिती न सांगता जो मायबाप, आपण काय म्हणतो, सरकार हे मायबाप आहे, त्यामुळे मायबापांनी मुलांना असं सांगून चालतं का की माझा पगार झालेला नाही, जेवण उद्या जेव, आज तू पावसाने भिजलेला आहेस, कपडे आत्ता नवीन मला आणायचे नाही आहेत, तू आता तेच कपडे वाळव, असं मुलं ऐकत नाहीत. मायबाप सरकार आहे तर मायबाप सरकारने कुठल्याही अडचणी न सांगता केंद्र सरकारकडे जाऊन मदत मागणे, त्यांच्याकडून मदत आणणे, राज्य सरकारने स्वतःचे बाकीचे खर्च थोडेसे बाजूला ठेवून यात खर्च करणे, हे शेवटी आपला शेतकरी हाच आपला कणा आहे आणि त्याला विसरता येणार नाही असं मला वाटतं.